Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन नाश्ता रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मिसळपाव. मिसळपाव ही प्रत्येकाच्याच आवडीची डिश आहे. काहींना अमुक ठिकाणची मिसळ आवडत असते तर काहींना दुसऱ्या ठिकाणची आवडत असते. आजपासून मिसळ खाण्याचं सर्वांचं आवडीचं ठिकाण एकच असणार आहे आणि ते म्हणजे स्वतःचं घर. आज आपण अस्सल मराठमोळी झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळपाव बनवणार आहोत. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी अर्धा किलो मटकी घेतलेली आहे. मटकीला छान मोडसुद्धा आलेले आहेत. मिसळपावसाठी अशीच मोड आलेली मटकी हवी. आपण मटकी कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वगळी तेल कुकरमध्ये घातलेले आहे. तेलामध्ये आपण हाफ टीस्पून हळद घालणार आहोत. हळद व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण अर्धा किलो मटकी जी आहे ती आपण तेलामध्ये घालून घेऊया. मटकी हळद व तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मटकी शिजण्यासाठी आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहोत. त्यासोबतच मटकीमध्ये आपण मीठसुद्धा घालून घेणार आहोत. यानंतर कुकरला झाकण लावून आपण हाय फ्लेमवर फक्त एक शिट्टी घेणार आहोत. आपल्याला मटकी खूप ओव्हरकुक करायची नाही आहे. जर चुकून एखादी शिट्टी जास्त झाली तर त्यावेळेस आपण कुकरमधली सगळी स्टीम बाहेर काढून टाकायची आहे. यामुळे या मटकीची आपण ओव्हरकुकिंग थांबवू शकतो. मिसळचा कट बनवण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. सर्वात आधी इथे मी चार मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत. खोबऱ्याची अर्धी वाटी इथे किसून घेतलेली आहे. तीन मीडियम आकाराचे टोमॅटो मी इथे बारीक कापून घेतलेले आहेत. दोन ते तीन इंच अद्रक मी इथे कापून घेतलेला आहे आणि भरपूर असा लसूण मी इथे घेतलेला आहे. पॅनमध्ये हे सर्व आपण परतून घेणार आहोत. सर्वात आधी खोबरे आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. यावेळेस गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. खोबरं परतताना कंटिन्यू परतत राहायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर खोबऱ्याला असा गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. खोबरे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण पॅनमध्ये एक ते दोन वगळी तेल घालणार आहोत. तेलामध्ये सर्वात आधी आपण लसूण व अद्रक परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं अद्रक व लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये कांदा परतण्यासाठी घालणार आहोत. अद्रक व लसूण तेलामध्ये परतल्यामुळे त्याचा छान सुगंध यायला लागतो. आता कांदासुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर मऊ पडण्यासाठी आपण त्यामध्ये मीठसुद्धा घालू शकतो. पाच ते सात मिनिटांनंतर कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. कांदा व टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व पदार्थ परतण्यासाठी मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. दोन ते तीन मिनिटं टोमॅटोही व्यवस्थित परतल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. परतलेले कांदा व टोमॅटो आपण व्यवस्थित थंड होऊ देणार आहोत. कुकरसुद्धा थंड झालेला आहे. हळदीमुळे मटकीला छान असा कलर आलेला आहे. मटकीसुद्धा आपल्याला हवी तशीच शिजली आहे, खूप जास्त ओव्हरकुक नाही आहे. यानंतर आपण मटकी किंवा उसळ परतण्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे.
कढईमध्ये दोन वगळी तेल मी घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण जिरेसुद्धा घालून घेणार आहोत. यानंतर आपण तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तीन ते चार मिनटं कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक टेबलस्पून जिरा पावडर, एक टेबलस्पून धना पावडर, हाफ टीस्पून हळद, हाफ टेबलस्पून लाल मिरची पावडर. सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालूया. एक ते दोन मिनटं टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर आपण शिजलेली मटकी यामध्ये घालणार आहोत. इथे आपण फक्त कोरडी मटकी ॲड करणार आहोत. उरलेलं जे पाणी आहे ते आपण मिसळचा कट करताना वापरणार आहोत. मटकी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मटकी शिजताना सुद्धा आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपण अगदी हाफ टीस्पून इथे मीठ घालून घेणार आहोत. यानंतर छान बारीक चिरलेली कोथिंबीर आपण इथे घालणार आहोत. एक मिनिट व्यवस्थित परतल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. या ठिकाणी आपली मिसळपावची उसळ तयार आहे. आता मिसळपावचा कट बनवण्यासाठी जो आपण मसाला परतलेला आहे तो सुद्धा थंड झाला आहे. सर्वात आधी आपण कोरडे खोबरे मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. अशा प्रकारे खोबरे बारीक दळून घेतलेले आहे. यानंतर आपण मिक्सरमध्ये परतलेले कांदा टोमॅटो घालणार आहोत. मिक्सरमध्ये दळताना थोडे थोडे पाणी ॲड करून आपण अशी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपण आता कढईमध्ये तीन ते चार वगळी तेल घालणार आहोत. तेल जास्त घातल्यामुळे मिसळच्या कटाला छान तर्री येते. यानंतर तेल कोमट असतानाच त्यामध्ये आपण हाफ टीस्पून हळद घालणार आहोत. यानंतर दोन मोठे चमचे धना पावडर आपण घालणार आहोत. यानंतर दोन मोठे चमचे घरची लाल मिर्च पावडर मी इथे घातलेली आहे. तुमच्या मिरचीच्या तिखटपणानुसार तुम्ही घरची लाल मिरची घाला. ही जी मी इथे लाल मिरची घातलेली आहे ती खूप जास्त तिखट नाही आहे म्हणून मी दोन चमचे घातलेले आहे. यानंतर कलरसाठी दोन टेबलस्पून मी इथे काश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे. सर्व मसाले तेलामध्ये परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये कटासाठी दळलेले वाटण घालून घेऊया. आता आपण पाच ते सात मिनटं तेलामध्ये व मसाल्यामध्ये हे वाटण छान परतून घेणार आहोत. वाटण छान परतल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाण्यामुळे छान तर्री येते कटाला. अशा प्रकारे आपण कटाची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत. एक ते दोन टेबलस्पून आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. पाच मिनिटानंतर उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पंधरा ते वीस मिनटं छान कटाला उकळी येऊ देणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटानंतर गॅस बंद केल्यावर तुम्ही बघू शकता कटाला छान तर्री आलेली आहे. गार्निशिंगसाठी एक वाटी पोहे मी भिजू घातले आहेत व तेलामध्ये हळद व मीठ टाकून छान परतून घेतले आहे. आता आपण मिसळपावची प्लेटिंग कशी करायची ते बघूयात. सर्वात आधी आपण प्लेटमध्ये उसळ घालणार आहोत. त्यानंतर आपण यावर कट घालून घेणार आहोत. यावर फरसाण ॲड करूया. पोहे ॲड करून घेऊया.
कांद्याशिवाय तर मिसळपाव पूर्णच होऊ शकणार नाही, त्यामुळे बारीक चिरलेला कांदा घालूया. त्यावर छान अशी बारीक शेव आणि कोथिंबीर. आता आपली मिसळ पूर्णपणे रेडी आहे. ही मिसळ ब्रेड किंवा पाव, त्यासोबतच तळलेला पापड आणि दह्यासोबत अगदी छान लागते. मला जर ही टेस्टी आणि झणझणीत अशी मिसळपाव आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अन्नपूर्णे सदापूर्णे दीप्स किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.